नमस्कार मंडळी, माझ्या सानूची मावशी म्हणजे माझी बहीण खूप सुंदर लोणचा बनवता. तर बहिणीन बनवलेला कैरी, करवंद आणि मिरचीचा लोणचा मी आज तुमका दाखवतोय. सगळ्यात पहिल्यांदा कैरी, करवंद आणि मिरची स्वच्छ धुवून पुसून घेतल्यान. आता कैरी आणि मिरची बारीक कापून त्याका हळद आणि मीठ लावून घेतल्यान. आता एका भिड्याच्या तव्यात थोडीशी तिरफळा, मेथी, मोहरी आणि मोहरीची डाळ खमंग भाजून घेतल्यान. आता एका कढईत लाकडी घाण्यावरचा करडईचा तेल घेऊन तेल कडकडीत होईपर्यंत तापवल्यान आणि नंतर गॅस बंद केल्यान. लोणच्याची फोडणी ही गॅस बंद करूनच देवची असता. त्याच्यात आता मेथी, तिरफळ, हिंग, मोहरी आणि हळद घालून घेतल्यान. आता या फोडणीक वरून झाकण ठेवून घेतल्यान म्हणजे या लोणच्याक सुगंध छान भारी येता. आता एका मिक्सरच्या भांड्यात मेथी आणि तिरफळाची भरड तसाच मोहरी आणि मोहरीच्या डाळीची पण भरड काढून घेतल्यान. आता मगाशी कैरी, करवंद आणि मिरचीक जा हळद आणि मीठ लावून घेतलेला होता त्याका खूप सारा पाणी सुटला, त्या व्यवस्थित गाळून घेतल्यान. या मिश्रणात सुटलेला पाणी नीट गाळून घेतल्यामुळे लोणचा दीर्घकाळ टिकता. आता एका भांड्यात मगाशी मिक्सरला लावलेली मेथी तिरफळाची भरड, मोहरीची भरड, मोहरीच्या डाळीची भरड, थोडीशी जिरा पावडर, थोडीशी वायगाव स्पेशल हळद आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मालवणी अरोमाचा तिखा लाल घालून घेतलाय. आमच्या मालवणी अरोमाचा तिखा लाल आणि वायगाव स्पेशल हळद जर तुमका हवी असत तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये एक छोटी वाटी साखर तसाच तेवढीच छोटी वाटी पिंक सॉल्ट घालून घेतल्यान. तुमच्याकडे जर साधा मीठ किंवा जर जाडा मीठ जरी असला तर ता वापरलास तरी चलतला. आता ह्या सगळ्या मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यान आणि मगाशी मीठ आणि हळद लावून ठेवलेले जे फोडी होते ना त्याका खूप सारा पाणी सुटलेला, त्या पाणी व्यवस्थित गाळून या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेतल्यान. हे फोडी बघूनच तुमच्या तोंडात खूप पाणी सुटला असतला. असा या लोणचा तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि मग कमेंट करून नक्की सांगा कसा झाला. आता आता या मिश्रणात मगाशी जी झाकून ठेवलेली फोडणी होती ना ती घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले. अशाच प्रकारे वर्षभर टिकणारा कैरीचा पन्ना, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह लोणची, कैरीचा छुंदा, गुळांबा जर तुमका हवा असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता रात्रभर या मिश्रण असाच झाकून ठेवून दुसऱ्या दिवशी काचेच्या बरणीत मी लोणचं भरून घेतलंय आणि अजून थोडासा तेल गरम करून थंड करून लोणच्यावर ओतून घेतलंय. म्हणजेच लोणच्याच्या वर तेलाचो तवंग येवको म्हणजे लोणचा खराब होत नाही. असा या लोणचा गोड्या डाळीबरोबर, सांबाराबरोबर तोंडी लावक एक नंबर लागता. माझ्या या बहिणीच्या मिक्स लोणच्याची रेसिपी तुमका कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.